नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज एकादशी निमित्त आपण भगर व साबुदाण्याचे डोसे बनवणार आहोत. मी काय केलं, 2-3 तास आधी भगर व साबुदाणे स्वच्छ धुवून घेतले. दीड वाटी भगर घेतली तर अर्धी वाटी साबुदाणे टाकून घेतले व स्वच्छ धुवून 2 पाण्याने त्याच्यात पाणी टाकून घेतलं व भिजवायला ठेवून दिले. तर आता हे छानपैकी भिजले आहे. तर याच्यात मी काय करते, आता अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेते भाजलेले, 2-3 हिरव्या मिरच्या, जिरे, चवीपुरते मीठ व 3 ते 4 टेबलस्पून दही. सगळं जिन्नस आपण मिक्सरमधून फिरून घेऊ. ते एका साईडला आपण मिक्सरमधून काढून घेऊ व साईडला काय करते मी, भाजून घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे, 5 ते 6 मिरच्या, थोडे जिरे व दही हे पण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून, मिरच्या जास्त तिखट नाही म्हणून मी छोट्या छोट्या घेतल्या 5-7, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, जिरे व कमी आंबट असलेलं दही. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं. ही उपवासाची चटणी आहे आपली. तर हे पण वाटून घेते मी. तर हे बघा मैत्रिणींनो, थोडं पाणी लागलं वरून, अजून दही तर होतंच त्याच्यात, मग थोडं पाणी घालून मी छान मिक्सरमधून चटणी काढून घेतली. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं तेल गरम करून याच्यात तडका देऊ शकता किंवा असंही खाऊ शकता डोस्यासोबत. तर हे बघा मैत्रिणींनो, मी जे मिक्सरमधून आपलं साबुदाणा व भगरीचं डोस्याचं सारण काढलं ते 1 तास मी मिक्सरमधून काढून असंच झाकून ठेवलं होतं. तर हे बघा, थोडंसं रवाळदार काढलं होतं. तर आता याचे गरमागरम डोसे बनवून घेऊ आपण. तर हे बघा मैत्रिणींनो, नॉनस्टिक पॅन किंवा तवा असेल तरी चालेल. तर त्याच्यावर आता मी हे डोसे काढून घेऊ आपण. थोडं तूप टाकून घेतलं मी, तेल तूप काही वापरू शकता तुम्ही. छोटे छोटे पॅनकेक सारखे आपण काढून घेऊ त्यांना बनवून घेऊ. छोटे छोटेच करायचे, छान निघतात मग. तर हे बघा, याच्या कड्या मोकळ्या झाल्या, याचा अर्थ डोसा झालाय आपला खालून. याला दोघं बाजूने आपल्याला शेकून घ्यायचंय, कारण थोडा जाडसर राहतो तो.
एकदा डोसा पलटवून परत मी थोडं तूप टाकून घेतलं, मग छान क्रिस्पी होतो आपला डोसा. तर मैत्रिणींनो, दररोज अशा झटपट बनणाऱ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा, कारण मी दररोज अशा झटपट बनणाऱ्या रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.